श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दामध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिले आहे. निर्भीडता, स्पष्टवक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलेसे केले. स्वामी समर्थाच्या विविध शिष्याद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजासमोर नतमस्तक होतात. दत्त संप्रदायात श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती हे दत्तात्रयाचे पहिले व दुसरे अवतार म्हणून समजले जाते. श्री स्वामी समर्थ हे नृसिंह सरस्वतीची सरस्वतीच होते, म्हणजे दत्तावतार होय. श्री गुरुचरित्रात प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांची महती वर्णनली आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण आणि मनोभावे सेवा करताना अंतःकरण शुद्ध असावे. स्वामी समर्थाचे पारायण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. स्वामी समर्थांनी आपल्या रूपाने आणि मग भक्ताला त्यांच्या इच्छित देव देवतेचे त्याच रूपात दर्शन घडविल्याचे अनेक कथांमधून आढळते. गुरुचरित्रात अशा अनेक कथांचे प्रत्येक अध्यायात सविस्तरपणे वर्णन आहे. मुंग्यांचे वारूळ आणि स्वामी. आंध्र प्रदेशातील श्री शैल पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेले कर्दळ कर्दळीवनातील निबिड अरण्यात एकांत स्थळी श्री स्वामी समर्थ काष्ठ समाधीत निमग्न होते. शरीरावर लता, वेली, झुडपे आणि मुंग्यांचं वारूळही झालं, मात्र त्यांनी त्यांनी समाधी भंग केली नाही. एके दिवशी एक लाकूडतोड्याने वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला. तो घाव वारूळ फोडून श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला. त्या पाठोपाठ मांडीतून रक्ताची चिरकांडी उडाली. लाकूडतोडा भयभीत झाला. इतक्यात त्याची समाधी भंग पावली. ते देहभानावर आले. लाकूडतोड्यास अभयदान दिले. तपस्या संपून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्वकल्याणासाठी बाहेर पडले. हेच ते चौथे दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होत. स्वामींचा जन्म जन्म कधी झाला, कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळते ना स्वामी स्वामींच्या बोलण्यातून कधी त्याचा उलगडा झाला. म्हणूनच त्यांचा प्रगट दिन साजरा केला जातो. अन्नपूर्णा अवतार. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार हो आहे. हिंदू संस्कृतीनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात असं म्हटलं जाते. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले.
स्वामी समर्थांनीच तिथे उपस्थिती असलेल्या सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन दिले. श्रीपाद भट यांच्यासारख्या फार थोड्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन देण्या घेण्याचे भाग्य लाभले असे सांगितले जाते. भक्ताच्या हाकेला धावून जाणारे, अनेकांना मार्गदर्शन करणारे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी समाधिस्थ झाले. आज घडीत अनेक ठिकाणी स्वामी समर्थाचे मठ स्थापन करण्यात आले असून अनेक स्वामी भक्त नित्यनेमाने स्वामींची सेवा करत असतात. धन्यवाद मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.